लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या पंचवटी शहरामध्ये एका पोत्यामध्ये मानवी कवट्या आणि हाडं सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. पंचवटीमधील एरंडवाडीमध्ये मंदिर परिसरात भरवस्तीमध्ये पोत्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात हाडे आणि कवट्या मिळाल्यानंतर चांगलीच चर्चा रंगली आहे. पंचवटीमध्ये एरंडवाडी येथील मंदिराच्या परिसरामध्ये मानवी हाडे आणि कवटे असलेली पोतं मिळाल्याची बातमी समजल्यानंतर पंचवटी पोलीस त्या ठिकाणी तातडीने पोहोचले. पोलिसांनी मानवी हाडे आणि कवट्या असलेले पोतं ताब्यात घेतलं. दरम्यान पंचवटी पोलिसांनी याचा सखोल तपास करत ही मानवी हाडे आणि कवट्या प्लास्टिकची असल्याचं सांगितलं आहे. अघोरी प्रकार करण्यासाठी हा प्रकार घडल्याचं देखील समोर आलं आहे. दरम्यान पंचवटी पोलिसांनी मंदिरातील पुजारी, इतर नागरिकांना तपासणीसाठी बोलून घेत या ठिकाणी एका भोंदू बाबाला देखील पंचवटी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
मानवी हाडे सापडल्याची घटना घडली होती, नेमकं प्रकरण काय?
दिनांक चौदा सहा चोवीस रोजी पंचवटी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने एरंडवाडी येथील कालिका माता मंदिर आहे तिथे एका इसमास ताब्यात घेतलेले आहे. त्याच्याकडून काही मानवी ज्या कवट्या मानवी कवट्या टाईप ज्या असतात त्या त्याच्याकडून ताब्यात घेतल्या. त्याला हळदी कुंकू लावलेलं किंवा असं लाल रंग लावलेल्या होत्या. पहिला मी क्लिअर करतो की त्यात कोणते हाडे नाही आहेत, फक्त मानवी कवट्या टाईप ते बनवलेले आहेत आणि ते सकृतदर्शनी आम्हाला ते प्लॅस्टिकचं निदर आहेत, प्लॅस्टिकपासून बनवले आहेत असे निदर्शनास आले आहेत. त्यानंतर त्याची चौकशी केली केली असता तो त्या मंदिरात अशा अघोरी कृत्याचे पूजा करत असतो आणि त्याच्यावरून ते थोडा जादूटोणा टाईप पूजा करतो अशी प्राथमिक तपासात निष्पन्न झालेलं आहे. त्याच्यावरून आम्ही महाराष्ट्र जादूटोणा कायदा दोन हजार तीनच्या कलम तीन अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल करत आहोत आणि पुढील तपास करत आहोत.
अटक केलेले किती आहेत?
त्याला ताब्यात घेतलेला आहे आम्ही आता.
हो.
दरम्यान मानवी हाडे सापडल्यानंतरून पंचवटी परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. तुषार ढेपले, नाशिक न्यूज, पंचवटी.